नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत krantijyoti savitribai Phule जयंतीनिमित्त जबरदस्त मराठी भाषण. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. आज 3 जानेवारी म्हणजेच krantijyoti savitribai Phule यांची आज जयंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाई फुले यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. सावित्रीबाई यांचा विवाह त्यांच्या वयाच्या 9व्या वर्षी सन 1840 मध्ये ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1 जानेवारी 1848 रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. बालविवाह, सती, केशवपण अशा कित्येक कुप्रथांना सावित्रीबाई यांनी विरोध केला. krantijyoti savitribai Phule यांनी आपले संपूर्ण आयुष्य शिक्षण प्रसार व समाज सुधारणांच्या कामात व्यतीत केले. स्त्री शिक्षणाच्या कार्याबरोबरच विधवांची परिस्थिती सुधारावी, बालहत्या थांबाव्यात म्हणून त्यांनी आश्रमांची उभारणी केली. ज्योतिबांच्या निधनानंतर त्यांच्या राहिलेल्या सामाजिक कार्याला पूर्ण करणे सावित्रीबाईंनी आपले कर्तव्य समजले. प्लेग संक्रमित लोकांची सेवा करत असताना त्यांनाही प्लेग झाला व 10 मार्च 1897 रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती krantijyoti सावित्री माऊली, धन्य ती krantijyoti सावित्री माऊली. अशा या माऊलीला माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.